गत बत्तीस वर्षांपासून आर्थिक क्षेत्रात विश्वास संपादन करणाऱ्या प्रेरणा पतसंस्थेच्या वांबोरीतील नूतन शाखेचा उद्घाटन सोहळा पंचवीस ऑगस्ट रोजी सकाळी साडेदहा वाजता डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी कारखान्याचे चेअरमन अरुण साहेब तनपुरे यांच्या हस्ते होत आहे. तरी वांबोरी परिसरातील व्यापारी, शेतकरी, छोटे व्यावसायिक बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन संस्थापक चेअरमन सुरेश गोरक्षनाथ वाबळे यांनी केलं. प्रेरणा पतसंस्थेच्या एकूण सहा शाखा असून संस्थेच्या एकशे पंचवीस कोटी रुपयांच्या ठेवी आहेत. बत्तीसाव्या वर्षात पदार्पण करणाऱ्या या पतसंस्थेचे वीस वर्षांपूर्वी संगणकीकरण झालेलं आहे. कोअर बँकिंग ते सर्व बँकिंग सुविधा वांबोरीत उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. संस्थेचे मोबाईल ॲप आहे. या सर्व बँकिंग सुविधा वांबोरी सारख्या बाजारपेठेत ग्राहकांना उपलब्ध होत आहेत. ग्राहकांची अनेक वर्षाची अडचण आता दूर होणार असल्याचं सुरेश वाबळे यांनी सांगितलंय. संस्थेच्या यापूर्वी गुहा, म्हैसगाव, तांभेरे, राहुरी, आंबी, श्रीरामपूर येथे शाखा आहेत. पुढील महिन्यात ब्राह्मणी व देवळाली प्रवरा येथे सुरू होत असल्याची माहिती व्हाईस चेअरमन मच्छिंद्र हुरळे यांनी दिली आहे. बत्तीस वर्षांपासून खातेदार सभासदांचं हित जोपासत अर्थकारणाला चालना दिली आहे. प्रेरणा परिवार प्रत्येक सभासदाच्या सुखदुःखात सहभागी होत आधार देण्याचं काम करत आली आहे. त्यामुळे प्रत्येक सभासद खातेदाराला प्रेरणा आपल्या कुटुंबाप्रमाणे वाटत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात ग्रामीण भागाच्या तुलनेत वांबोरी मार्केट जुन्या काळापासून सर्वात मोठं समजलं जातं. नवीन व्यवसाय, उद्योग व सर्वसामान्यांना बचत, कर्ज वितरण याशिवाय अन्य आर्थिक बाबींसाठी विश्वसनीय संस्था म्हणून प्रेरणा काम करत असल्याचा सर्वांचा विश्वास आहे. वांबोरी परिसरातील जनतेच्या आग्रहास्तव नव्यानं वांबोरी गावात नवीन पतसंस्था सुरू करत आहोत, तरी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहा असं आवाहन व्हाईस चेअरमन मच्छिंद्र सोपान हुरळे व जनरल मॅनेजर गोरक्षनाथ मोहनचंद्र व प्रेरणा परिवाराकडून करण्यात येत आहे.